शहर प्रमुख सूरज कासलीकर यांच्याकडून महिलांना साडी वाटप. शिवसेनेचे शहर प्रमुख सूरज कासलीकर यांच्याकडून श्री सुक्त ग्रुपच्या महिलांना नवरात्र उत्सवानिमित्त साडी वाटप करण्यात आले. याप्रसंगी सांगलीचे कार्यसम्राट आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री महेंद्रभाऊ चंडाळे, प्रसिद्ध उद्योजक श्री सतीशजी मालू, शिवसेना कामगार सेनेचे बापू देशमुख उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना शिवसेना शहर प्रमुख सूरज कासलीकर म्हणाले की नवरात्रमध्ये सर्वत्र आदिशक्तीचा संचार असतो. याचे औचित्य साधून स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी म्हणून साडी वाटप कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. श्री सुक्त ग्रुपच्या महिलांना मी गेली दहा ते बारा वर्ष ओळखतो. अतिशय निरपेक्ष भावनेने कुठल्याही प्रकारची अपेक्षा न बाळगता हा ग्रुप फक्त भक्तिभावाने नवरात्रामध्ये सर्व त्यांच्या मैत्रिणींच्या घरी जाऊन श्रीसुक्त पठण करतात. अशा या ग्रुपसाठी काहीतरी करावे असे मला वाटत असते. नवरात्रामध्ये या समस्त नवदुर्गांचा सन्मान करायचा मान मला मिळाला, याबद्दल शिवसेना कुपवाड शहरातर्फे मी श्री सुक्त ग्रुपचा आभारी आहे. यावेळी बोलताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ म्हणाले, सूरज कासलीकर यांचा जनसंपर्क अतिशय दांडगा आहे. नेहमी समाज उपयोगी कार्यक्रम सूरज कासलीकर राबवत असतात. माझ्या जिल्हा प्रमुख पदाच्या कारकिर्दीत श्री सूरज कासलीकर यांची कुपवाड शहर प्रमुखपदी मी निवड केली, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्यांच्या सर्व कार्यक्रमात सांगली जिल्हा शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे. कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले की सध्याची सामाजिक अवस्था बघता मुलांवरती संस्कार करणे अत्यंत गरजेचे आहे. श्री सूरज कासलीकर यांनी या कार्यक्रमात जो स्त्री सन्मान केला, हे विचार सर्वत्र पसरवणे ही काळाची गरज आहे. त्याबद्दल शहर प्रमुख श्री सूरज कासलीकर यांचे विशेष अभिनंदन करतो. तसेच श्री सुक्त ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी संस्कार वर्ग सुरू करण्याचे आवाहन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केले. या कार्यक्रमात सौ मंजिरी ताई गाडगीळ, सौ सुजाताताई चंडाळे, सौ चंद्रकला ताई मालू यांचा सत्कार श्री सुक्त ग्रुपच्या वतीने घेण्यात आला. श्री सुक्त ग्रुपच्या वतीने सौ मानसी कुलकर्णी, सौ मंजुषा कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शहर प्रमुख सूरज कासलीकर हे नेहमीच आमच्या ग्रुपच्या पाठीशी असतात. सर्व प्रकारचे सहकार्य ते ग्रुपला करतात. त्याबद्दल सूरज कासलीकर यांचे श्री सुक्त ग्रुपच्या वतीने आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संदीप वराठे यांनी केले. याप्रसंगी सौ प्रीती कासलीकर, सौ प्रणोती दुधाणे, सौ शकुंतला पाटील, सौ कल्याणी पत्की, जया टनसाळे, वैशाली वाठारकर, मानसी कुलकर्णी, मंजुषा कुलकर्णी, संगीता माळी, श्रीसुक्त ग्रुपच्या सर्व महिला उपस्थित होत्या. यावेळी श्रीसुक्त ग्रुपच्या सर्व महिलांच्या वतीने शिवसेना शहर प्रमुख श्री सूरज कासलीकर यांचा पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला.
आज या ठिकाणी त्यांच्यामध्ये आपल्याला दिसते.
एक ठिकाणी येऊन त्यांनी ते श्रीसुक्ताचं पाठांतर केलं. आणखी नंतर नवरात्रामध्ये एकमेकीच्या घरी जाऊन त्या श्रीसुक्त म्हणायच्या. नऊ दिवस हा कार्यक्रम चालायचा. हळूहळू हा ग्रुप इतका विस्तारित झाला की कुपवाड प्र शहराअंतर्गत तीन प्रभाग येतात. प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक आठ व प्रभाग क्रमांक दोन. या तिन्ही प्रभागामध्ये हा ग्रुप पसरला, वाढला. विशेष करून माझ्याकडे कुपवाड शहर असल्यामुळे माझ्याच प्रभागात हा सगळा ग्रुप आला. नेहमी मला असं वाटायचं की या ग्रुपसाठी आपण काहीतरी करावं, पण काय करावं ही कल्पना सुचत नव्हती. अनायशाने परवा एक संधी मिळाली, आणखी महिलांसाठी नवरात्र उत्सवानिमित्त साडी वाटप घ्यावं असं आम्ही ठरवलं. आणखी सर्वात पहिले या ग्रुपची निवड केली. अतिशय निरपेक्ष भावनेने, म्हणजे कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा न ठेवता एकमेकीकडे जायचं आणि श्रीसुक्त म्हणायचं, एवढंच यांचं ध्येय आहे. वास्तविक पाहता या सर्वांच्या घरी घटस्थापना आहे, नवरात्रीच्या पूजा असतात. घटस्थापना, नवरात्रीची पूजा, घरातल्यांचा स्वयंपाक, नैवेद्य हे सगळं करून सुद्धा बरोबर अकराच्या टायमिंगला या स्त्रिया एका ठिकाणी जमतात, आणखी श्रीसुक्त पठण करतात. वास्तविक पाहता एवढी एनर्जी कुठून येते हा विचार करतो, पण आदिशक्तीचा संचार सगळीकडे असल्यामुळे कदाचित तुमच्यामध्ये येत असेल असं मी मान्य करतो. आणि अशा या ग्रुपची सेवा करण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल शिवसेना कुपवाड शहराच्या वतीने मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. म्हणून सांगतो, दहा ते बारा वर्ष कुठल्याही प्रकारचा वादविवाद न होता महिलांचा ग्रुप उत्कृष्टरित्या डेव्हलप झाला, त्याबद्दल शिवसेना कुपवाड शहराच्या वतीने तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन करतो. एका व्यक्तीचं नाव घेतल्याशिवाय ह्या कार्यक्रमाची पूर्तता होणार नाही. आमच्या आणि माझ्या पण गुरु योगिनी कुलकर्णी मॅडम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण त्यांना वंदन करू.
कारण मॅडमचे संस्कारच असे आहेत की तुम्ही काम किती पण करा पण प्रसिद्धी होतात त्या कधी येणार नाही. त्या सगळ्याचे संस्कार यांच्यावरती आहेत. एखादीच्या घरी समजा एखादा अर्धा कप दूध असेल किंवा एखादीच्या घरी पोटभर फराळ झाला असेल तर अर्धा कप दूध दिलेल्याबद्दल कुठलीही तक्रार नाही किंवा पोटभर फराळ दिल्याचं कौतुक करतील, पण दोन्हीची कधी तुलना होणार नाही. अशा प्रकारे यांचं सगळं कार्य आहे. या सर्वांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. ताकाला जाऊन भांडं लपवणं हा माझा स्वभाव नाही. येत्या दहा ते बारा तारखे बारा ते पंधरा तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागेल. पुढच्या महिन्यामध्ये इलेक्शन आहे विधानसभेची. आपण सर्वजण महालक्ष्मी चरणी प्रार्थना करूया की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं हिंदुत्ववादी सरकार येऊ दे आणि दोन हजार चोवीस साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेब शपथ घेऊ देत, एवढीच तुमच्या सर्वांच्या वतीने मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.